नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता पाचवी प्रकरण नववे दशांश अपूर्णांक आणि त्याच्या उदाहरण संग्रह एकोणचाळीस. तुम्हाला जर गणित समजायचे असेल तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि शिकवलेले समजल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघू पहिला प्रश्न काय दिलेला आहे, किती रुपये आणि किती पैसे हे लिहा. तर किती रुपये, किती इथे दिलेलं आहे रुपये अठ्ठावन्न दशांश त्रेचाळीस, म्हणजेच तेच आपण कसं लिहू शकतो, अठ्ठावन्न दशांश त्रेचाळीस ते आपण अठ्ठावन्न रुपये आणि किती आहेत त्रेचाळीस पैसे असे आपण हे लिहू शकू. दुसरा प्रश्न काय दिला आहे, नऊ दशांश तीस, म्हणजेच ते आपण कसं लिहू शकू, नऊ दशांश तीस तेच आपण नऊ रुपये आणि तीस पैसे असं हे लिहायचं आहे. प्रश्न तिसरा काय दिलेला आहे, दोन दशांश तीस रुपये, म्हणजेच ते आपण कसं लिहिणार, दोन दशांश तीस रुपये म्हणजेच कसं लिहिणार, तर दोन रुपये दोन रुपये आणि किती पैसे, तर तीस पैसे असं लिहायचं आहे. प्रश्न चौथा काय दिलेला आहे, दोन दशांश तीन, म्हणजेच इथे तुम्ही कन्फ्यूज व्हाल, इथं पुढचा दिलेला नाही, म्हणजेच दोन दशांश तीन दिलेला आहे तोच आपण असं लिहू शकू, म्हणजेच किती तीस, तर ते आपण कसं लिहिणार आहोत, दोन रुपये, दोन रुपये आणि किती पैसे, तर तीस पैसे. तीन असेल तरी पण तो किती, त्याच्यावर एक शून्य दिला तर किती होतो, तीस पैसे असं होतं. म्हणून आपण हे कसं लिहिणार आहे, दोन रुपये आणि तीस पैसे. प्रश्न दुसरा काय दिलेलं, किती रुपये हे दशांश पद्धतीत लिहा. तर मागे जसं आपण दशांश रूपात दिलेलं त्याच्या पैशात रुपये आणि पैशामध्ये लिहिलं, तर आता रुपयामध्ये दिलेलं आहे ते आपल्याला पॉईंटमध्ये म्हणजेच दशांशमध्ये लिहायचं आहे. तर दिलेलं काय आहे, सहा रुपये किती पैसे, पंचवीस पैसे, तर तेच आपण कसं लिहू शकू, पैसे हां कसे लिहू शकू, सहा दशांश पंचवीस असं आपण लिहिणार आहेत. रुपये किती, रुपये सहा दशांश पंचवीस. दुसरा काय दिलेलं आहे, पंधरा रुपये, पंधरा रुपये आणि सत्तर पैसे, तेच आपण कसं लिहू शकू दशांशमध्ये, तर पंधरा दशांश सत्तर इथं आपण रुपयाचं चिन्ह काढू, म्हणजे पंधरा रुपये आणि सत्तर पैसे ते आपण असं लिहिणार आहे. तिसरा प्रश्न काय दिलेला आहे? आठ रुपये आणि पाच पैसे, ते आपण कसं लिहिणार आहे? तर रुपये किती आहेत? आठ आणि दशांश चिन्ह देणार आणि पाच, पाच पैसे म्हणजेच पाच पैसे म्हणजेच कसं लिहिणार आहेत आपण? तर आपल्याला शून्य घेऊन पाच लिहावं लागेल, पाच पैसे. जर आपण आठ दशांश आणि पाच केला तर ते पन्नास पैसे होतात, म्हणून आपल्याला इथे इथे त्यांनी काय सांगितलेलं आहे? पाच पैसे सांगितलेलं, म्हणून आठ दशांश शून्य पाच असं लिहावं लागेल, म्हणजेच आठ रुपये आणि पाच पैसे. प्रश्न चौथा काय दिलेला आहे? बावीस रुपये आणि चार पैसे. तसंच जसा तिसरा प्रश्न आपण केला तसंच रुपयेचे पहिले चिन्ह काढू आपण. रुपये बावीस दशांश चार पैसे म्हणजेच काय करावं लागेल आपल्याला? शून्य चार असं लिहावं लागेल. पाचवा प्रश्न काय दिलाय? सातशे वीस पैसे म्हणजेच सातशे वीस पैसे. तर आपल्याला माहीत आहे, काय माहीत आहे की जर आपण सातशे पैसे वेगळे लिहिले, का लिहितोय ते सांगतोय मी, आणि हे किती वीस पैसे, सात पैसे अधिक सॉरी हां सातशे पैसे अधिक वीस पैसे. तर आपल्याला माहीत आहे की शंभर पैसे म्हणजेच किती, तर एक रुपया होतो, म्हणून इथे सातशे पैसे म्हणजेच किती, सात रुपये आणि अधिक वीस पैसे, म्हणजेच ते आपण कसं लिहू शकू, सात रुपये दशांश वीस पैसे म्हणजे दशांश वीस असं त्याचं उत्तर येणार आहे. तिसरा काय दिलेला, किती मीटर आणि किती सेंटीमीटर ते लिहा. म्हणजेच हे अठ्ठावन्न, अठ्ठावन्न दिलेला हा काय असतो, मीटरमध्ये असतो, हा काय असणार आहे, मीटरमध्ये. आणि दशांश चिन्हाच्या ज्या उजव्या बाजूला ज्या संख्या आहेत त्या कशात असणार आहेत, तर सेंटीमीटरमध्ये असणार आहेत. तर आपल्याला लिहायचं आहे काय, अठ्ठावन्न दशांश पंच्याहत्तर मीटर, म्हणजेच तेच आपण कसं लिहिणार आहे, अठ्ठावन्न मीटर. आणि इथं काय आहे, उजव्या बाजूला दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला जे पण आहे ते काय असतं, सेंटीमीटरमध्ये असतं, म्हणून किती, पंच्याहत्तर सेमी असं आपण लिहिणार आहे.
प्रश्न दुसरा काय दिलेला आहे? नऊ दशांश तीस मीटर म्हणजेच आपण ते काय नऊ मीटर आणि तीस हा काय असतो, उजव्या बाजूला जी संख्या असते ते काय दर्शवते तर सेंटीमीटर, म्हणून काय लिहिणार आहे तीस सेमी म्हणजेच सेंटीमीटर. प्रश्न तिसरा काय दिलेला आहे? शून्य दशांश तीस मीटर म्हणजेच शून्य मीटर आणि तीस सेंटीमीटर हे आपल्याला असं लिहावं लागेल. चौथा प्रश्न काय दिलेला आहे? शून्य दशांश तीन मीटर म्हणजेच ते आपण कसं लिहू शकू तर शून्य दशांश तीस मीटर असं लिहू शकू. इथं तुम्ही उत्तर सुद्धा लिहू शकता. शून्य दशांश तीस मीटर तेच आपल्याला कसं लिहायचं आहे तर शून्य मीटर आणि तीस सेंटीमीटर असं आपल्याला लिहायचं आहे. प्रश्न पाचवा कसं लिहिणार आहे उत्तर? तर काय दिलेलं आहे? एक मीटर आणि बासष्ट एक दशांश बासष्ट मीटर, तेच आपण कसं लिहिणार आहे तर एक मीटर आणि बासष्ट सेंटीमीटर म्हणजेच सेमी असं आपण लिहिणार आहे. प्रश्न सहावा काय दिला? एक्क्याण्णव दशांश चार मीटर म्हणजेच ते आपण असं लिहू शकतो एकाव एक्क्याण्णव दशांश चाळीस मीटर, तेच आपल्याला कसं लिहावं लागेल तर एक्क्याण्णव मीटर आणि चाळीस सेंटीमीटर म्हणजेच सेमी. प्रश्न सातवा काय दिलेला आहे तर सात मीटर दशांश शून्य दोन सात दशांश शून्य दोन मीटर, तर तेच आपल्याला सात दशांश शून्य दोन मीटर म्हणजेच आपल्याला कसं लिहावं लागेल तर सात मीटर आणि शून्य दोन मीटर म्हणजेच काय तर ते आपल्याला दोन फक्त दोन सेंटीमीटर आहे, कारण की इथे नाही दशांश चिन्हाच्या पहिलंच म्हणजेच उजव्या बाजूलाच नाही म्हणून हे काय येणार आहे दोन सेंटीमीटर येणार आहे. प्रश्न आठवा काय दिलेला आहे? शून्य दशांश शून्य नऊ मीटर म्हणजेच तेच आपण कसं लिहू शकू शून्य मीटर आणि आताच आपण मागचा प्रश्न बघितला तसा शून्य मीटर आणि नऊ सेंटीमीटर. का? कारण की दशांश चिन्हाच्या दुसऱ्या ठिकाणी उजव्या बाजूला दुसऱ्या स्थानावर नऊ आहे म्हणून नऊ सेंटीमीटर येणार आहे. म्हणजे शून्य मीटर आणि नऊ सेंटीमीटर असं ह्याचं आपल्याला लिहावं लागेल. प्रश्न चौथा काय दिलेला, किती मीटर हे दशांश पद्धतीत लिहा. किती मीटर हे दशांश पद्धतीत लिहा. तर इथं काय दिलेलं आहे, एक मीटर आणि पन्नास सेंटीमीटर. तेच आपल्याला कसं लिहिता येईल, तर एक दशांश पन्नास मीटर असं लिहिता येईल. कारण की तिसऱ्या प्रश्नातच आपण बघितलेलं आहे कसं दशांशमध्ये होतं ते आपण मीटर आणि सेंटीमीटरमध्ये लिहिलं. तर आता आपल्याला दिलेलं कशात आहे, तर मीटर आणि सेंटीमीटर दिलेलं आहे, ते दशांशमध्ये आपण लिहायचं आहे. प्रश्न दुसरा काय दिलेला आहे, पन्नास मीटर आणि चाळीस सेंटीमीटर. ते आपण असं लिहू शकू, पन्नास दशांश चाळीस मीटर असं आपल्याला लिहावं लागेल. तिसरा प्रश्न, पहिला तृष्णा इथं चौथा घेतलेला, पहिला त्रिस तिसरा बघू तर काय, पन्नास दशांश काय येणार आहे, चार सेमी म्हणजेच शून्य चार मीटर. आणि या चौथ्याचं उत्तर काय असेल, तर सातशे तीस सेमी, म्हणजेच तेच आपण असं लिहू शकू, सातशे सेमी अधिक चौतीस सेमी हे आपण चौथ्याचं लिहितोय. तर सातशे सेमी म्हणजेच सातशे सेमी म्हणजेच एक मीटर किंवा शंभर सेंटीमीटर म्हणजेच किती असतो, तर एक मीटर असतो. म्हणजेच सातशे सेमी म्हणजेच किती असणार आहे, तर सात मीटर अधिक चौतीस सेमी, म्हणून येणार काय आहे उत्तर आपलं, सात दशांश चौतीस मीटर. पाचवा प्रश्न काय दिलेला आहे, तर दहा सेंटीमीटर दिलेला आहे. म्हणजेच हेच आपल्याला कसं लिहावं लागेल, दहा म्हणजेच शून्य दशांश एक आणि शून्य काय मीटर असं आपल्याला लिहावं लागेल. किंवा अजून आपण लिहू म्हणजेच काय, तर शून्य मीटर शून्य मीटर आणि किती दहा सेंटीमीटर आहे, ते आपल्याला दशांशमध्ये असं लिहिता येईल, शून्य दशांश दहा मीटर असं लिहावं लागेल. प्रश्न सहावा काय मीटरमध्ये लिहायचं, म्हणून हे आपल्याला काय शून्य मीटर, मीटर दिलेलंच नाही, शून्य मीटर आणि दोन सेंटीमीटर दिलेलं आहे, ते आपल्याला असं लिहावं लागेल, शून्य दशांश शून्य दोन मीटर असं लिहावं लागेल.
प्रश्न पाचवा काय दिलेला आहे तर किती सेमी आणि किती मिलीमीटर म्हणजे किती सेंटीमीटर आणि किती मिलीमीटर आहे ते लिहा. तर सहा दशांश नऊ सेमी म्हणजेच ते आपण कसं लिहू शकू तर सहा सेंटीमीटर आहे, उजव्या बाजूला आहे. सहा हा सेंटीमीटरमध्ये असणार आहे आणि नऊ हा कसा असणार आहे तर मिलीमीटरमध्ये असणार आहे, मिलीमीटरमध्ये असणार आहे. म्हणून सहा सेमी आणि नऊ मिलीमीटर म्हणजेच मिमी असं आपल्याला लिहावं लागेल. प्रश्न दुसरा काय दिलेला आहे, वीस दशांश चार सेमी म्हणजेच वीस सेंटीमीटर आणि चार चार काय लिहिणार आहे, चार मिलीमीटर असं हे आपण लिहिणार आहोत. प्रश्न तिसरा काय दिलेला आहे, शून्य दशांश आठ सेमी म्हणजेच शून्य सेंटीमीटर आणि आठ मिलीमीटर असं आपल्याला लिहावं लागेल. प्रश्न चौथा काय दिलेला आहे, शून्य दशांश पाच सेंटीमीटर म्हणजेच आपल्याला ते कसं लिहावं लागेल, शून्य सेमी आणि पाच मिलीमीटर असं लिहावं लागेल. प्रश्न सहावा काय दिलेला आहे, किती सेमी हे दशांश पद्धतीत लिहा, किती सेमी हे दशांश पद्धतीत लिहा. तर सात सेमी आणि एक मिलीमीटर दिलेला आहे, त्याच्या आपल्याला कसं लिहावं लागेल तर सात दशांश आणि एक मिलीमीटर आहे ते आपल्याला सात दशांश एक सेमी असं लिहावं लागेल. प्रश्न दुसरा काय दिलेला आहे, सोळा मिलीमीटर, सोळा मिलीमीटर दिलेला आहे. तर सोळा मिलीमीटर दिलेला आहे म्हणजेच आपल्याला माहीत हे असायला पाहिजे की दहा मिलीमीटर म्हणजेच किती असतो तर एक सेंटीमीटर असतो. तर आपण ह्याची फोड कशी करू शकतो, दहा मिलीमीटर अधिक सहा मिलीमीटर. तर हे आपण असं लिहू शकू किती, दहा म्हणजेच एक सेमी आणि सहा, सॉरी इथे अधिक लिहावं लागेल, अधिक सहा मिलीमीटर. तर ते दशांशमध्ये आपण कसं लिहू शकू, एक दशांश सहा सेमी असं आपल्याला लिहिता येईल.
प्रश्न एकशे सॉरी एक प्रश्न तिसरा काय दिलेला आहे? एकशे चौवेचाळीस मिलीमीटर. तर आपल्याला हे सेमीमध्ये लिहायचं आहे, म्हणून एकशे चौवेचाळीस म्हणजेच आपण असं लिहू शकतो एकशे चाळीस मिलीमीटर सेपरेट करू आपण, वेगवेगळे करू, अधिक चार मिलीमीटर. का असं केलं तर दहा से सॉरी सॉरी दहा मिलीमीटर म्हणजेच किती तर एक सेंटीमीटर होतो, म्हणून आपण काय केले तर एकशे चाळीस मिलीमीटर वेगळे केले. म्हणजे एकशे चाळीसला जर एकशे चाळीसला जर आपण दहाने भागलं तर आपल्याला किती भेटतोय? चौदा सेंटीमीटर भेटतोय. म्हणून इथे काय येणार आहे? चौदा सेमी येणार आहे, अधिक चार मिलीमीटर येणार आहे, म्हणून चौदा दशांश चार सेमी असं लिहावं लागेल. प्रश्न चौथा काय दिलेला आहे तर आठ मिलीमीटर म्हणजेच ते आपल्याला कसं लिहिता येईल तर शून्य सेमी अधिक आठ मिलीमीटर, म्हणून ते आपल्याला असं लिहिता येईल. कसं? शून्य दशांश आठ सेमी असं लिहिता येईल. आणि इथेच आपला सराव सॉरी उदाहरण संग्रह एकोणचाळीस संपलेला आहे. तुम्हाला शिकवलेले समजत असेल, आवडत असेल तर तुम्ही चॅनलला नक्काच नक्की सबस्क्राईब करू शकता. बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, म्हणजेच व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन भेटेल आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा.